मनसे नेते आणि माजी आमदार Raju patil शिंदे पिता पुत्रांवर अनेकदा तुटून पडताना आपण पाहिलंय आणि आता तर त्यांनी आपल्या ट्विटर अकाउंटवरून एक व्हिडिओ पोस्ट करत शिंदे पिता पुत्रांवर भ्रष्टाचाराचे गंभीर आरोप केले. हा बाप बेट्याच्या भ्रष्टाचाराचा उत्तम नमुना आहे असं म्हणत राजू पाटलांनी अक्षरशः शिंदेंचे वाभाडे काढले आहेत. राजू पाटलांनी पोस्ट केलेला हा व्हिडिओ कोणता आहे, ते नेमके काय आरोप करतायत आणि राजू पाटील आणि शिंदे पिता पुत्रांचं वैर नेमकं कशामुळे आहे, सगळं पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी गौरी आणि तुम्ही पाहत आहात prime time Maharashtra. सुरुवातीला एक महत्त्वाची आठवण, तुम्ही जर अजूनही आमचं चॅनेल सबस्क्राईब केलं नसेल तर ते जरूर करा. झालंय असं की कल्याण शिळफाटा रोडवरील नवीन पलावा उड्डाण पुलाचं जुलैमध्येच उद्घ-, उद्घाटन झालंय आणि तो वाहतुकीसाठी खुलाही करण्यात आलाय. मात्र उद्घाटनापासूनच या पुलाच्या दर्जावर प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहेत. या पुलाचं काम हे अत्यंत निकृष्ट दर्जाचं झाल्याची टीका करण्यात येते आणि या पार्श्वभूमीवर आता मनसे नेते आणि माजी आमदार राजू पाटलांनी आपल्या ट्विटर अकाउंटवरून ह्या या पुलावर पडलेल्या खड्ड्यांचा जो व्हिडिओ आहे तो शेअर करत शिंदे पिता पुत्रांना टार्गेट केलाय. चार जुलै रोजी उद्घाटन होऊन दोन तासातच खड्डे पडलेला पलावा पूल हा दोन महिन्यांनंतरही तसाच आहे. हे खड्डे म्हणजे बाप बेट्यांच्या भ्रष्टाचाराचा उत्तम नमुना आहेत अशी टीका राजू पाटील यांनी केली आहे. बाप बेट्याचा उल्लेख करत नाव न घेता राजू पाटलांनी उपमुख्यमंत्री Eknath shinde आणि त्यांचे पुत्र खासदार Shrikant shinde यांना टार्गेट केलंय आणि स्वतःला कामाचा माणूस म्हणणाऱ्या शिंदेंचे वाभाडे काढले आहेत. बरं, आपल्या या टीकेसह राजू पाटलांनी आपल्या पोस्टमध्ये भ्रष्टनाथ, बाप बेटे, टक्केवारी असे हॅशटॅग सुद्धा वापरलेत आणि त्यामुळे शिंदेंना डिवचलं गेलंय. राजू पाटलांनी पुलाच्या उद्घाटनानंतर एकदा पुलाची पाहणी करताना कामाची गुणवत्ता ही अत्यंत निकृष्ट दर्जाची असल्याचं जो काही निरीक्षण आहे ते सुद्धा नोंदवलेलं होतं. तसंच या पुलाच्या कामाचं स्ट्रक्चरल ऑडिट करण्याची मागणी सुद्धा पाटलांनी केली होती. या पुलावरून राजू पाटलांनी सुरुवातीपासूनच अनेकदा आक्रमक भूमिका सुद्धा घेतली आहे. काही दिवसांपूर्वीच राजू पाटलांनी हा पलावा पूल म्हणजे अक्षरशः डोंबाऱ्याचा खेळ झालाय अशा शब्दामध्ये संताप व्यक्त केला होता. शिवाय करदात्या जनतेचे हजारो कोटी रुपये खर्च तर झाले, पण नेमका कुणाचा खिसा गरम करायला आणि पुलाची गुणवत्ता कुठे हरवली आहे याचा शोध आता तुम्ही घेणार का, अशा पद्धतीचे सवाल राजू पाटलांनी उपस्थित केले होते. या कामाचं ऑडिट होणार आहे का, जबाबदार अधिकारी आणि ठेकेदारांवर कारवाई होणार आहे का, असाही सवाल राजू पाटलांनी यावेळी उपस्थित केला होता. खरं पाहायला गेलं तर राजू पाटील हे सातत्याने शिंदे पिता पुत्रांवर सडकून टीका करताना दिसतात.
कल्याण ग्रामीण मतदारसंघाचे माजी आमदार असलेले Raju patil हे शिंदे पिता पुत्रांवर तिथलं राजकारण गढूळ केल्याचा आणि सूडबुद्धीनं उमेदवार दिल्याचा आरोप करतात. शिवाय ट्रॅफिक, रस्ते, अनधिकृत बांधकामं आणि कचरा व्यवस्थापनाचे जे काही तिकडचे स्थानिक हे सगळे मुद्दे आहेत त्या मुद्द्यांवरून विशेषतः राजू पाटलांनी शिंदेंवर आतापर्यंत अनेकदा टीका केलेली आहे. शिवाय या भागामध्ये गाजणाऱ्या चौदा गावांच्या समावेशाचा प्रश्न असू देत किंवा विकास कामांचं श्रेय घेण्यावरून चे मतभेद असू देत, असं विविध कारणांनी Raju patil आणि शिंदेमध्ये प्रचंड तणाव आहे. परंतु सगळ्यात मोठं कारण आत्ताच्या या तणावामागचं काय आहे तर ते अगदी ताजं आहे. नुकत्याच झालेल्या लोकसभेमध्ये राज ठाकरेंनी महायुतीला बिनशर्त पाठिंबा दिला आणि त्यानंतर राजू पाटलांनी आणि आपल्या मनसे त्यांच्या मनसैनिकांनी आपलं जे काही शिंदेसोबतचं जुनं वैर होतं ते सगळं विसरून श्रीकांत शिंदेसाठी प्रचार केला. आपल्या मंचावरून श्रीकांत शिंदेंना मतदान करण्याचं जे काही आवाहन आहे ते स्वतः राजू पाटलांनी केलं होतं. त्यांना जिंकवून आणण्यासाठी राजू पाटलांनी आणि मनसेनं प्रयत्न केले आणि त्या निवडणुकीमध्ये Shrikant shinde विजयी सुद्धा झाले. परंतु त्यानंतर आलेल्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये शिंदे गटानं राजू पाटलांच्या विरोधामध्येच उमेदवार दिला आणि मनसेचा एकमेव आमदार असलेल्या राजू पाटलांना पद्धतशीरपणे पराभूत केलं. खरं तर लोकसभेमध्ये जेव्हा Raju patil हे श्रीकांत शिंदेंचा प्रचार करत होते तेव्हा श्रीकांत शिंदेंनी असा शब्द दिलेला होता की तुम्ही आता आमचा प्रचार करताय, आम्ही विधानसभेमध्ये तुमचा प्रचार करू. पण प्रचार करणं फार लांबची गोष्ट, उलट शिंदेंनी राजू पाटलांविरोधात उमेदवार उभा केला. त्यामुळे राजू पाटलांचा जो काही शिंदे पिता पुत्रांवरचा रोष आहे तो या सगळ्या परिस्थितीमुळे आणखीनच वाढल्याचं गेल्या काही दिवसांमध्ये पाहायला मिळतं. आता येऊया पुन्हा एकदा या पलावा पुलाच्या मुद्द्याकडे. पलावा पूल संदर्भात राजू पाटलांनी शिंदे पिता पुत्रांवर हे जे काही आरोप केलेले आहेत, जे भ्रष्टाचाराचे आरोप आहेत, त्याबद्दलची तुमची मतं काय आहेत, तुमच्या प्रतिक्रिया काय आहेत, जर तुम्ही त्या भागातले रहिवासी असाल तर तुमचं निरीक्षण काय आहे, तुम्ही यावरून या पुलावरून गेलेले आहात का किंवा तुमचे काही अनुभव असतील तर ते आम्हाला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. तुमची मतं, तुमच्या प्रतिक्रिया आमच्या कमेंट बॉक्समध्ये येऊ द्या आणि व्हिडिओ महत्त्वाचा वाटला तर लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.